हे बघ, गाठ मारून घ्यायची, एक गाठ अशी घालून घ्यायची.
हं. हं.
हम्म?
गुंडाळायला?
गुंडाळायचं नाही, हे बघ, हे याच्यावरून आणि हे, हे जे लूप तयार होतं त्याच्यामधून ओढायचं की ही गाठ तयार झाली.
हं. हां. अच्छा.
हां, आधी तुम्हाला काय काय फुलं पाहिजे काय नाही ना, म्हणजे हार कशाचा त्याप्रमाणे फुलं कॉम्बिनेशन मी असं करून घेतलंय.
ते बघ कॉम्बिनेशन करून ठेवलंय.
साधारण एवढं पुरेल असं मला वाटतंय, पण आता बघायचं मग कमी जास्त काय असेल त्या प्रमाणात ते वाढवायचं पुढे.
हं.
हे असं खालून दोरा वगैरे दिसत नाही, दोन्हीकडनं मध्ये अडकवून घ्यायचं आणि मधोमध हे बरोबर बोट ठेवून त्याच्यावरनं हे दोरा हे करून आता मगाशी जशी गाठ घातली तशी गाठ घालून घ्यायची
हं. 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 अच्छा.
आणि ओढताना हे दाबून ठेवायचं अंगठ्याने इथे आणि हे असं ओढायचं की जेणेकरून ते फूल बरोबर असं हे होतं.
हां. ओके. हं.
मग दुसरं फूल त्याच्या पुढे त्याला आपण असंच अर्ध घ्यायचं आणि अर्ध इकडनं घालायचं.
हं.
ऍक्च्युली हा जाड दोर आलाय.
हा जास्त जाड दोर आहे, म्हणजे सहा पद हा सहा पदरी पाहिजे खरं.
बारीक असला तर दिसत नाही. हं.
If you are new to my channel, then please like, subscribe and hit the bell icon so that you will get notified as soon as I upload my new video. If you like this video, then please share it with your family and friends.
याच्यात पाहिजे तर काही वेळेला तुम्ही लोकरीचे तुकडे वगैरे घालू शकता किंवा ते प्लास्टिकचे फुलं असतात आजकाल किंवा पानं असतात किंवा काय मध्ये ह्याच्यावर घालू शकता.
हं.
तू वेण्यांमध्ये वगैरे बघितलं असेल बघ कधी असं हिरव्या पानं किंवा असं घालतात बघ, ते घालू शकता, तेही करू शकता.
हां, ते शिमरचे वगैरे हे लागलेलं. हां, हां. ओके.
कॉम्बिनेशन मग काही पण करू शकतो असं. किंवा ते कलाबूत म्हणतात ना, जरीचे असे चमकीचे
आडवे टाकत जायचे मग.
हं. ते चमकीचे मला माहिती आहे वेणीला लावतात ते.
आडवं, हा हा त्याला कलाबूत म्हणतात.
कलाबूत. बरं.
किंवा लोकरीचे तुकडे पण असतात ना, ते पण टाकले ना असे डबल टिबल करून.
हे लोकरीने विणता येते का?
नाही, लोकरीने नाही विणता येत हे.
गप्प नाही राहणार, सुटून जाणार.
नाही, काय होतं, लोकर ताणल्या जात जाते आणि तेवढं हे दहन असतं त्याला.
हां.
हे याला हे दोरा पाहिजे. लोकर ते चाफ्याच्या ह्याला वगैरे लोकर चालू शकते, कारण त्याच्यात त्याला आता याला बघ, मी हे लोकरीनेच केलेलं आहे त्याच्यात, मग त्याला ते चालतं, पण याला हे असंच पाहिजे.
कॉटनचाच धागा पाहिजे. अच्छा. लोकरीने केलंय. हां. अच्छा. ओके.
हे बघ असं हे होतं.
हं.
आणि हे करताना ना थोडं हे नाही ओलं करून घ्यायचं दोरा, म्हणजे मग फुलं फाटत तुटत नाहीत.
पाणी. अच्छा. अच्छा. ओके.
आणि आता हा जाड आहे एवढा म्हणून एवढं काही वाटत नाही, पण म्हणजे शक्यतो हे करायचं असं, म्हणजे मग त्याच्या ह्याच्यात ते चांगलं राहतं.
हं. हं. चांगलं खेचून घ्यायचं नाही?
हम्म. पण खेचताना एवढं सांभाळायचं की फुल फाटलं नाही जाणार नाही पाहिजे.
फुल फाटलं नाही पाहिजे.
हा, नाही तर मग गेलं सगळं असं होत जाणार.
हां, हां. हं.
त्यामुळे इथे हे दाबून ठेवायचं.
मध्ये असे हां, अंगठ्याच्या आधीपर्यंत काढायचं, खेचायचं.
हा, नाही पण हे पण असं आहे ना, म्हणजे आता हे बघ, हे असं ठेवताना ना याच्यावर हे दाबून ठेवायचं, आणि ह्या ओढताना हे जेव्हा तू ओढशील तेव्हा हे पण असंच राहायचं आणि हे पण मग आपल्याला कळत जातं.
सांभाळून. हां. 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 हां.
मग मग ओढताना हे इकडनं हे नी दोन बोटांनी हे धरायचं आणि हे ओढायचं की मग ते टाईट होऊन जातं बघ.
ओके. हं.
हे पहा, एवढं झालं. आता हे तुमच्या कृष्णाला म्हणा किंवा पिंडीला असं हे होऊन जातं.
हं, हं. बंद कसं करणार?
पाहिजे तर तुला बंद तसंच एक गाठ आणखीन एखाद दुसरी गाठ जास्त घालायची बस.
अच्छा, एक गाठ अजून. अच्छा.
हे बघ असं. मग हे तुम्हाला किती अंतर पाहिजे काय त्याप्रमाणे हे करून घ्यायचं असं.
ते तसं कापून. बरं.
आणि थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे मग जरा ती फुलं जे काही असे हे झालेले असतात.
सेटल डाउन होतं.
हां. असे.